नमस्कार, SANVAD LIVE TV मध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात आजची बातमी. केंद्र सरकारनं नुकतंच सादर केलेला अर्थसंकल्प हा शेतकऱ्यांच्या हिताचा नाही असं वक्तव्य ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलंय. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेले वार्षिक सहा हजार रुपये म्हणजे शेतकऱ्यांवर दाखवलेली दया असून ही दया आम्हाला नको, आमच्या मालाची किंमत द्या अशी मागणी करत पवारांनी केंद्रावर खरमरीत टीका केली आहे. बारामतीतील एका कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. यावेळी पवारांनी वर्षाला सहा हजार म्हणजे दिवसाला एका कुटुंबासाठी मिळणाऱ्या सतरा रुपयांचा हिशोब बारामतीकरांना समजावून सांगितलाय. पाहूया त्या कार्यक्रमात शरद पवार नेमकं काय म्हणाले.
त्यांनी काम केलं काही नाही असं नाही. सहा हजार रुपये त्यांनी जाहीर केले कुटुंबाच्यासाठी. मी विचारल्यानंतर की सहा हजार दिले, कुटुंबाची व्याख्या काय? म्हणजे कुटुंबाची व्याख्या पाच लोकांचे एक कुटुंब. आता सहा हजार रुपये वर्षाला म्हणजे महिन्याला किती झाले? पाचशे रुपये. महिन्याला पाचशे झाले. महिन्याला पाचशे किती जणांना? पाच जणांना. आता पाच जणांना जर पाचशे रुपये महिना असतील तर रोजचे किती पडले? एकाला पडले सतरा रुपये. आता त्या सतरा रुपयाचे पाच भाग करायचे म्हणजे किती राहिले? शेवटी त्या कुटुंबातल्या शेतकरी घटकाला दिवसाला तीन ते पाच रुपये ही मदत केंद्र सरकारने केली आणि आता आम्ही यांना संकटातून मुक्त केलं, या प्रकारची गोष्ट त्या ठिकाणी मांडली. मी सांगितलं का आमच्या काही सहकार्यांना जे सत्तेमध्ये बाबा रे पुण्यातल्या किंवा बारामतीतल्या कुठल्या हॉटेलात तुम्ही गेला आणि चहा घेतला तर त्या चहाच्या कपाला जेवढे पैसे देतात तेवढे सुद्धा पैसे एका दिवसाला तुम्ही या ठिकाणी दिलेले नाही. आज ही अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. असली तुटपुंजी मदत करू नका. आमचं स्वच्छ सांगणं आहे, आम्हाला असली दयाच नको. आम्हाला आमच्या मालाची किंमत द्या, आम्हाला आमच्या घामाची किंमत द्या, आम्हाला लागणारी साधनं योग्य रीतीने द्या. माझी खात्री आहे की शेतकरी हा या देशाचे प्रश्न सोडवण्यासाठी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो लाचारीने कोणाच्याकडे वागणार नाही. आज त्या प्रकारच्या धोरणाच्या संबंधीची आवश्यकता.
खरं तर सरकारनं नुकतंच सादर केलेल्या अंतरिम बजेटवर अनेक टीका होत आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर हा अर्थसंकल्प म्हणजे विरोधकांच्या हातात आयतच कोलीत मिळालाय. आता बजेटचा हा मुद्दा येणाऱ्या निवडणुकीच्या प्रचारात चांगलाच रंगेल हे मात्र नक्की.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी डीओपी नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील तीन वर्षांचा अनुभव किंवा five D Sony N X series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.